नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी गेले कित्येक दिवस मुंबईच्या बाहेर होतो, कोकण आणि गोव्याच्या दौऱ्यावर होतो, त्यामुळे तुमच्याशी काही संवाद प्रस्थापित करू शकलो नाही. आणि त्याच दरम्यान मुंबईमध्ये अनेक राजकीय घटना घडल्या आणि त्या घटनांबद्दल मी काही भाष्य करू शकलो नाही. परवा दिवशीच मुंबईत परत आलो आणि मी लगेच, खरं तर मी मुंबई, कोकणात आणि गोव्यात असताना देखील मी माझी प्रतिक्रिया त्यावर व्यक्त करू शकलो असतो, परंतु मी मुद्दामून केली नाही. जनरली मी काय करतो, कुठलाही इश्यू आला की मी सारासार विचार करत असताना राजकीय पक्ष जे आहेत महाराष्ट्रातील प्रमुख, ते त्याच्यावर काय प्रतिक्रिया व्यक्त करतात आणि ते करत असताना सामान्य माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती, महाराष्ट्राचं भलं, महाराष्ट्राचं राजकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक उत्कर्ष याच्याबद्दल त्यांची त्या विषयाबद्दलची काहीच भूमिका आहे हे मी पहिलं ध्यानात घेऊन मी माझ्या रिॲक्शन नोंदवत असतो. त्यामुळे मी गोव्यात असताना देखील ही रिॲक्शन नोंदवली नाही. मुंबईत आलो, सर्वत्र सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांची निवेदनं पाहिली, त्यांची ज्या पत्रकं पाहिली, त्यांचे व्हिडिओवरचे प्रतिक्रिया पाहिले आणि मी आज ठरवलं की गेल्याच 15 दिवसापूर्वी जे कारण पाहिल्या आणि मला असं जाणवलं की प्रत्येक राजकीय पक्षाने स्वतःच्या प्रतिक्रिया दिल्या, टीव्हीवर येऊन, TV कॅमेरासमोर येऊन स्वतःच्या प्रतिक्रिया दिल्या, निषेधपत्रकं काढली, त्यांच्या दृष्टीने तो इतका महत्त्वाचा विषय संपला याची मला पूर्ण खात्री झाली. तेव्हा म्हटलं आता ह्या विषयावर बोलायला पाहिजे. आणि तो विषय आहे म्हणजे तुमची, माझी, सर्वांची आपल्या हृदयात असलेली आपली मातृभाषा म्हणजे मराठी भाषा. या संदर्भात मुंबईमध्ये विद्याविहार येथे एक RSSच्या लोकांचा, BJPच्या यांचा एक समारंभ झाला. त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह म्हणजे सरसंघचालकानंतरचा दुसरी महत्त्वाची सर्वात पॉवरफुल आणि जे रोजचं daily day to day work संघाचं कार्य करतात, कार्यरत राहतात, ते माजी सरकार्यवाह श्री भैयूजी उर्फ सुरेश भैयूजी जोशी म्हणजे सुरेश जोशी यांनी मराठी भाषेचा केलेला अपमान आणि मराठी भाषेसंदर्भात त्यांनी त्या समारंभात केलेलं वक्तव्य, ते वक्तव्य मी अनेक वेळा पाहिलं. त्यात त्यांनी म्हणाले की महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी भाषा शिकण्याची काही आवश्यकता नाही. मुंबईमध्ये अनेक बोलीभाषा बोलल्या जातात, त्यामुळे प्रत्येक विभागाची एक वेगवेगळी भाषा आहे. म्हणजे उदाहरणार्थ म्हणे मुलुंडमध्ये गुजराती भाषा आहे, गिरगावमध्ये गेला तर तुम्हाला हिंदी भाषिक दिसणार नाहीत. तिथे पण ते असं म्हणत नाही की तिकडे गिरगावमध्ये मराठीच भाषा ऐकेल, तिथे मराठी भाषा जास्त बोलली जाते, पण गिरगावची भाषा मराठी आहे असं ते नाही बोलले. इतकं हीन दर्जाचा महाराष्ट्राचा अपमान करणारं विधान त्यांनी करूनही, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळूनही एक मराठी भाषिक माणसाने, ज्याचा जन्म इंदूरमध्ये झाला आहे पण ज्याचं शिक्षण महाराष्ट्रामध्ये झालं आहे, ठाण्यामध्ये झालं आहे, अशा माणसाने अत्यंत बेजबाबदारपणे, निर्लज्जपणे महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची मातृभाषा, मराठी माणसाची मातृभाषा याचा जो भयानक अपमान केला आहे त्याचा निषेध मी तुम्हाला म्हटलं मगाशी की सर्व राजकीय पक्षांच्या मी प्रतिक्रिया पाहिल्या, त्यानंतर मी आता ठामपणे म्हणतो की त्यांच्या दृष्टीने, या सर्व राजकीय पक्षांच्या दृष्टीनं त्यांनी प्रतिक्रिया दिले, टीव्हीवर बाईट्स दिले, त्यांनी निषेधपत्र काढली, त्यांच्या दृष्टीने मराठी भाषेचा अपमान झाला हे आता सगळे विसरून गेले. पण तुम्ही आणि मी मात्र हा विषय कधी विसरता कामा नये असं मला मनापासून वाटतं. एवढा मोठा महाराष्ट्राचा अपमान केला, आज तुम्ही मुलुंडची भाषा गुजराती ठरवताय आणि गिरगावमध्ये पण हिंदी भाषा तुम्हाला ऐकू येणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये येऊन मराठी शिकायची काय आवश्यकता नाही. मग मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो कशासाठी मिळाला? भाषावर प्रांतरचना कशासाठी झाली? हे प्रश्न या भैया भैया कोण आहे, भैय्यू जोशी सुरे, त्याला विचारायला पाहिजे होते, त्यांना विचारायला पाहिजे होते, पण कोणी राष्ट्रीय पक्षांनी ती तसदी घेतली नाही. कारण माझं मराठी भाषा चा असा अपमान गेल्या कित्येक दशकामध्ये कोणी केला नसेल इतका केला. मित्रांनो, मला असं नेहमी वाटतं ना की या राजकीय पक्षांनी ज्या सर्व प्रतिक्रिया दिल्या आहेत, बाईट्स दिले आहेत, त्यातनं त्यांनी एक महत्त्वाचा मुद्द्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते म्हणजे या अशा प्रतिक्रिया देण्यामागची असलेली भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो राजकीय डाव आहे तो ह्या कुठल्याही नेत्याच्या दृष्टीपथात आलेला नाही असं मला वाटतं. आणि तो डाव म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि RSS यांना एखादी गोष्ट करायची असली तर त्याचं ते they test the water before that, ज्याला इंग्रजी म्हणतात to test the water before that, म्हणून त्यांच्याच एखाद्या प्रमुख नेत्याला ती गोष्ट वदवायला लावायची लोकांमध्ये. जशी भैयूजी जोशींनी मराठी भाषेबद्दल बोलले ते, आणि त्याच्या जनमानसामध्ये काय प्रतिक्रिया होत्या याची नोंद घ्यायची आणि मग ते आपलं घोडं जे आहे जे त्यांना करायचं आहे ते पुढे दामटत न्यायचं. कळलं की नाही? ही स्ट्रॅटेजी त्यांनी मराठी भाषेच्या संदर्भात केलेली आहे. त्यांना महाराष्ट्रापासून मुंबई तोडायची आहे. मी गेली अनेक दशकं सांगतोय की ही जी महाराष्ट्रामध्ये गुजराती मारवाडी लॉबी आहे त्यांच्या पोटात दुखतं. सुरत महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटली आणि सिंधुदुर्ग स्वराज्यासाठी ती रक्कम वापरली, याचा आनंद नाही त्यांना, त्यांच्या ते पोटात आज गेले 400 वर्ष ते दुःख त्यांच्या हृदयामध्ये त्यांनी दाबून ठेवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये काही झालं तरी आपला मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं ही त्यांचं षडयंत्र गेली 60 वर्ष 70 वर्ष सातत्यानं ते पुढे दमटत आहे असं मी ठामपणे सांगू शकतो.
तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी गोव्यात असतानाच गोव्याचे माजी आमदार आणि इतिहासाचे अभ्यासक यांनी एका शिवजयंतीच्या संदर्भात तिकडच्या मुख्यमंत्र्यांनी एक शिवजयंतीच्या संदर्भात कार्यक्रमामध्ये एक वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची राजवट गोव्यामध्ये नव्हती. अहो तुम्हाला काय सांगू, गोव्यामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन असं बोलले त्याबद्दल ज्या काय प्रचंड प्रतिक्रिया उघडल्या, कसली हिंसक प्रतिक्रिया उमटली नाही. सनदशीर मार्गाने त्या गोयकरांच्या तरुण पिढीने त्या माणसाला, त्या विद्वान माणसाला सळो की पळो करून सोडलं, त्याला गोव्यामध्ये राहणं मुश्किल करून सोडलं. रोज 25-25, 50-50 लोकांचे थवेच्या थवे त्याच्या घरावर जात होते आणि त्याच्याशी वादविवाद करत होते की त्याने किती चुकीचं सांगितलं आहे. त्याच्यापुढे इतिहासाचे दाखले त्याच्या तोंडावर फेकत होते, त्यांच्या कोकणी भाषेमध्ये दाखले फेकत होते, कळलं की नाही. आणि ते त्याला सांगत होते तू किती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची तुझी पात्रता नाही, कळलं की नाही, तुझी पात्रता नाही आणि तू शिवाजी महाराजांचं नाव का घेतलं? तुला जर राजकीय काही हेवेदावे करायचे असेल तर तू त्या माणसाचं नाव घेऊन, ज्याच्या विरुद्ध आहेस त्याचं नाव घेऊन तू त्याला करायला बोलायला पाहिजे होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं तुझ्या खोटारड्या दुष्ट राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा तू उल्लेख केलास हे अत्यंत चुकीचं आहे. हे थवेच्या थवे येऊन त्याच्याशी आर्ग्युमेंट करत वादविवाद करून त्याला समजवत होते. सदर वादविवाद करत असताना ते कधीच त्याला शिवीगाळ करत नव्हते, त्याला अरेतुरे करत नव्हते, त्याचा मान राखून त्याचं सर्व करत होते. आज या भैयूजी जोशीला महाराष्ट्रामध्ये फिरणं अशक्य करायला पाहिजे होतं. कसले तुम्ही निषेध नोंदवताय हो? कुठले तुम्ही टीव्हीवर बाईट देताय? अहो म्हणा त्याच्या घरावर मोर्चे घेऊन जायला पाहिजे होतं, त्याला घेराव घालायला पाहिजे होता, त्याच्याकडनं माफीपत्र मागायला पाहिजे होतं आणि त्याला महाराष्ट्रामध्ये फिरू देता कामा नये. यापुढे भैयूजी जोशी जर महाराष्ट्रात आला तर त्याला फिरणं अशक्य करून टाकायला पाहिजे. अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी एकाच व्यासपीठावर येऊन करायला पाहिजे. इकडे प्रतिक्रिया देत आहेत की महाराष्ट्रातली मातृभाषा ही मराठीच राहणार आहे आणि त्याच्या हिंदी भाषिक पत्रकारांनी प्रश्न विचारले तर त्यांना हिंदीमध्ये उत्तरं देत आहेत. ही आमच्या राजकीय नेत्यांची पात्रता झालेली आहे. या असल्या लोकांना कसला मराठीचा अभिमान आहे हो? यांना त्या मराठी भाषेच्या उत्कर्षाबद्दल काही देणं घेणं नाही आहे. हेच या एका घटनेतनं सिद्ध होत आहे, कळलं की नाही? आज भैयूजी जोशी कसं काय महाराष्ट्रामध्ये फिरू शकतात हे आम्ही पाहतो, असं ह्या राजकीय नेत्यांनी बघा म्हणायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यासकट सर्वांनी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षातील उद्धवसाहेब ठाकरे, राज ठाकरे, रिपब्लिकन पक्षाचे नेते, या सर्व लोकांनी त्याचा निषेध करायला पाहिजे होते आणि त्यांना अटक करायला पाहिजे होती, अटकेची त्यांच्या मागणी करायला पाहिजे होती. यापैकी कुठलीही गोष्ट या लोकांनी केली नाही. त्यांना त्यांच्या दृष्टीने प्रतिक्रिया दिली, टीव्हीला बाईट दिली, निषेध पत्रका काढली, निषेध केला.
त्यांच्या दृष्टीने मराठी भाषेचा विषय संपला. ही सध्याची भारतीय महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांची बौद्धिक अवस्था ही अशा प्रकारची आहे. कसलेही प्रेम नाही त्यांना मातृभाषेबद्दल, मराठीबद्दल कसली आत्मीयता नाही. आत्मीयता असती तर त्यांनी ह्या गोष्टी करायला पाहिजे होते. आणि आमची तरुण पिढी कुठे आहे हो? तुम्हाला कशाला राजकीय पक्ष पाहिजेत? जमा एकत्र, आपापल्या विभागातील लोक जमा, त्या भैयूजी जोशीच्या घरावर धडक द्या, त्याला शिवीगाळ न करता. त्याच्यात म्हणणं किती चुकीचं आहे, त्यांनी मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा किती मोठा अपमान केला हे त्याला तिथे जाऊन, त्याच्या घरात जाऊन त्याला ठासून सांगायला पाहिजे होतं. यापैकी आज सगळ्या मराठी भाषिक समाजामध्ये जी मरगळ आली आहे ती आमच्या नेत्यांमुळे. सगळे नेते मरगळलेले आहेत, स्वतःची इस्टेटी, बंगले, प्रॉपर्टी सांभाळण्यामध्ये मग्न आहे. सगळ्यांच्या मनात भीती आहे माझ्या घरावर कधी ईडी येईल. त्यामुळे सत्ताधारी पक्षाला अजिबात दुखवायचं नाही. RSSचं जे षडयंत्र चालू आहे, BJPचे जे षडयंत्र चालू आहे, महाराष्ट्राचा, मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा, मराठी समाजातील महान राजकीय सामाजिक नेत्यांचा अपमान करायचा, जसा ज्योतिबा फुल्यांचा अपमान, सावित्रीबाईंचा अपमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजीराजांचा अपमान, कोणी एरा गबाळा येतो आणि तो त्यांना टपली मारून जातो. हे कसं काय आम्ही सहन करतोय? तुमचं रक्त खळबळत नाही? आज माझं इतकं वय झालं तर मला संतापाने माझं ब्लड प्रेशर वाढतं, काहीतरी हात शिवशिवतात माझं, पण तुम्हाला काहीच वाटत नाही. या राजकीय नेत्यांना सोडत नाही, त्यांची पात्रताच राहिलेली नाही महाराष्ट्रातल्या कुठल्या राजकीय नेत्यांची. मराठी भाषा, मराठी संस्कृती यांचं संवर्धन आणि मराठी भाषिक समाजाचा राजकीय आणि आर्थिक विकास करण्याची क्षमता त्यांची संपलेली आहे. सगळेजण आपापल्या इस्टेटी सांभाळण्यामध्ये मग्न आहेत. कळलं ना, कोणाला कोणाशी दुश्मनी घ्यायची. या असे इश्यू तेव्हा तुम्ही जे घेता प्रखरतेने लोकांमध्ये जाऊन घेता, त्यावेळेला तुम्हाला ज्या लोकांनी हे असे अपमानास्पद परिस्थिती निर्माण केलेली असते अशा लोकांशी तुम्हाला शत्रुत्व घ्यावं लागतं आणि ह्यांना कोणाशी शत्रुत्व घेण्याची इच्छा नाही, हेच आचरण. म्हणून आता जे काही करायचं ते सामान्य माणसांनी रस्त्यावर येऊन त्यांना विचारायला पाहिजे, जाब विचारायला पाहिजे त्या भैयूजी जोशांना, तू महाराष्ट्राचं अन्न खाल्लेस, तू महाराष्ट्रात शिकलेला आहेस, तू मराठी भाषिक आहेस आणि तू असं कसं काय बोलता तुम्ही, हे त्यांना स्पष्टपणे त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारायला पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारची शिवीगाळ मारहाण न करता अहिंसक मार्गाने तुम्ही, आज मी माझ्या डोळ्यांनी आता गोव्यात असताना ही गोष्ट पाहिली म्हणून मी तुम्हाला सांगतोय, अशा रीतीने आंदोलन करायला पाहिजे होतं. कळलं की नाही? आणि त्या भैयूजी जोशी यांना महाराष्ट्रामध्ये यानंतर कधी फिरू देता कामा नये असं वातावरण निर्माण करायला पाहिजे होतं. मित्रांनो, मला जे काय वाटलं, माझी जी प्रतिक्रिया काय होती ते मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला जर माझ्या मताशी जर तुमची सहमती असेल तर माझा हा व्हिडिओ व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. सगळ्या मित्र मैत्रिणी, ऑफिसमधील कलिग्ज, आपले नातेवाईक यांना सर्वांना हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्याशी शेअर करा. मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे, पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtra, subscribe करा, जेणेकरून मला तुमच्याकडनं सातत्याने इन्स्पिरेशन येत जाईल की नवीन नवीन व्हिडिओ करावेत म्हणून.
आणि ते हे करत असताना मुख्य म्हणजे परत एकदा तुम्हाला सांगतो की माझा हा चॅनेल इंडिपेंडंट चॅनल आहे. लोकशाही, मतस्वातंत्र्य याचा मी पुरस्कर्ता आहे. माझे कुठल्याही राजकीय पक्षाचं मी कधीही फक्त निवडणुका सोडल्या तर मी इतरत्र कुठल्याही राजकीय पक्षाचं टोकाला जाऊन कधी समर्थन करत नाही. वेळच्या वेळी त्या नेत्यांना देखील मी सुनावत असतो. त्यामुळे हा इंडिपेंडंट, लोकशाहीला मानणारा, व्यक्तिस्वातंत्र्याला मानणारा, मतस्वातंत्र्याला मानणारा असा माझा चॅनल आहे. त्याला न विसरता प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.